महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विभागीय कार्यालय क्रमांक सहाच्या हद्दीतील सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी विभागीय कार्यालय क्रमांक सहाच्या हद्दीत सुरू असलेल्या विविध महत्त्वपूर्ण विकास कामांची पाहणी करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. दमाणी नगर व थोबडे वस्ती येथील सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता, दुरुस्ती, लाईट व पाणीपुरवठा व्यवस्थेची तपासणी करून तातडीने सुधारणा करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. तसेच चोपन्न मीटर रस्ता आणि ब्रिज परिसरातील कामांना गती देण्याचे आदेश दिले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील सुरू असलेल्या सुशोभीकरण कामांचीही पाहणी करून ही कामे तीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना कंत्राटदारांना देण्यात आल्या. यानंतर एक्झिबिशन सेंटर समोरील वर्किंग वुमन्स हॉस्टेल आणि रूपाभवानी मंदिराच्या मागील बाजूस प्रस्तावित भक्तनिवास प्रकल्पांची पाहणी करून नियोजित वेळेत कामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले. या पाहणी दरम्यान नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, विभागीय अधिकारी जावेद पानगल, प्रकाश दिवानजी, प्रकाश सावंत, मनोज जाधव, सागर खरोसेकार आदी अधिकारी उपस्थित होते.